कुख्यात गुंड निलेश घायवळच्या अडचणी आणखी वाढल्यात. इंटरपोलने त्याच्या विरोधात ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली आहे. पुणे पोलिसांनी केलेल्या पत्रव्यवहारानंतर ही नोटीस जारी करण्यात आली आहे. फौजदारी गुन्ह्यांमध्ये सहभाग असलेल्या व्यक्तीची ओळख आणि त्याचा ठाव ठिकाणा शोधण्यासाठी ब्ल्यू कॉर्नर नोटीस काढली जाते. इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन अर्थात इंटरपोल आता आंतरराष्ट्रीय स्तरावर घायवळचा शोध घेण्यास पुणे पोलिसांना मदत करणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकार्यानं गुन्हेगारांची माहिती मिळवण्यासाठी हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बाकी उपर आणि बाकी सग सर्व ज्या लिगल आहेत प्रोव्हिजन्स त्या सर्व एक्सप्लोर पोलीस करत आहेत.
त्याचे कुटुंबीय दावा करता इनोसंट आहे, लोकांनीच त्याला करायला लावलं, मग अं, अडकवलं अमकं काय काय त्याला राजकारण
पोलीस खोटं बोलतात. आई वडिलांचे आरोप असे आहेत की पोलीस खोटं बोलतात.
नाही, ते काय बोलता याच्याबद्दल मी आता यावेळी सांगू शकणार नाही, परंतु ज्या गोष्टी ज्या सत्य आहेत त्या स- सत्य गोष्टी सर्व पोलिसांनी केलेल्या
आहे काय
रेड कॉर्नर ब्लू कॉर्नरचं सर एकदा फक्त सांगा.
आहेत. त्या सर्व नोटिसा वगैरे पोलिसांनी इश्यू केलेल्या आहेत. Thank you.
ठीक आहे, thank you.
उपर आणि बाकी सग सर्व ज्या लिगल आहेत प्रोव्हिजन्स त्या सर्व एक्सप्लोर पोलीस करत आहेत.
त्याचे कुटुंबीय दावा करता इनोसंट आहे, लोकांनीच त्याला करायला लावलं, मग अं, अडकवलं अमकं काय काय त्याला राजकारण
पोलीस खोटं बोलतात. आई वडिलांचे आरोप असे आहेत की पोलीस खोटं बोलतात.
नाही, ते काय बोलता याच्याबद्दल मी आता यावेळी सांगू शकणार नाही, परंतु ज्या गोष्टी ज्या सत्य आहेत त्या स- सत्य गोष्टी सर्व पोलिसांनी केलेल्या
आहे काय?
रेड कॉर्नर ब्लू कॉर्नरचं सर एकदा फक्त सांगा.
आहेत. त्या सर्व नोटिसा वगैरे पोलिसांनी इश्यू केलेल्या आहेत.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, काय सांगाल, ब्ल्यू कॉर्नर नोटीसमुळे आता घायवळ अधिक अडचणीत सापडण्याची शक्यता आहे का?
निश्चितपणे पुणे पोलिसांनी निलेश घायवळ विरोधात सुरुवातीला लुकआउट नोटीस जारी केली होती, मात्र त्याला कुठलंही उत्तर न देता हा त्यांचा तपास यंत्रणेचा पुढचं पाऊल टाकत आता पुणे पोलिसांनी थेट इंटरपोलची मदत घेतलेली आहे. आता इंटरपोलकडनं विविध नोटिसा ज्या असतात त्या जाहीर करण्यात येतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आता इंटरपोलने थेट nilesh ghaiwal विरोधात ब्लू कॉर्नर नोटीस जाहीर केलेली आहे. फौजदारी गुन्ह्यांमध्ये ज्या व्यक्तींवर खरं तर हा गुन्हा दाखल झालेला असतो त्यांचा ठाव ठिकाणा मिळण्यासाठी आणि त्यासोबतच त्यांची अतिरिक्त माहिती मिळावी यासाठी इंटरपोलकडनं ही ब्लू कॉर्नर नोटीस जी आहे ती जारी करण्यात येते आणि त्याचसोबत आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.